नमस्कार मित्रांनो, माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे परत एकदा. तर मित्रांनो, आज आम्ही जातोय भात कापायला शेतामध्ये. हा माझा मित्र आहे माझ्याबरोबर अथर्व, माझ्याबरोबर कायम असतो व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर मित्रांनो, आता ह्याच्यानंतर ही व्हिडिओ हा माझा मित्र बनवणार आहे अथर्व. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघत राहा.
मित्रांनो, आम्ही आम्ही चाललेलो आहे मित्रांनो. बघा आपला यूट्यूबर मित्र इथे सगळं ते बघा भात कापत आहे. आता मित्रांनो आम्ही आता थोडं पोचणार आहे तिथेच. आता चालूया, खूपच लांब नाही, जवळच आहे आमच्या इथं. आजूबाजूला सगळीकडे शेती आहे. तर आम्ही भात कापणार आहे मित्रांनो. इथून जायची एंट्री आहे
लावणी
मित्रांनो. ह्या लावलेला आहे, चला हे बघा मित्रांनो, खूपच छान. मित्रांनो आपण चला पुढे.
ते गेलं, तिथे गेलं,
मित्रांनो हे बघा घर आहे ते मध्ये. ह्या घरात कोणच नाही राहत, म्हणजे एक असाच ठेवलेलं घर आहे.
ते गेलं.
सामान बिमान ठेवतात त्याच्यात मित्रांनो. मित्रांनो हे बघा इथे मग आमचे कामदार काम करत आहे. बघा आमचा माघारा काम करत आहे, खूपच काम मेहनतीने चाललेलं आहे. हे बघा फास्ट काम मध्ये फास्ट मध्ये काम करत आहे मित्रांनो. बघत राहा कसे करतायत काम. क्लब खालून बघा तिथे बघा आमचा डॉन बसलेला हात दाखवत आहे.
काजलला घेऊन यायचं का ना?
हे बघा आमचा मित्र आम्ही आता दाखवत आहे तुम्हाला. इथून आता जायची वाट नाही झाली आहे.
तो.
बघा आम्हाला बुड्ढा अम्मा. मित्रांनो बघा आता इथून इथं रस्ता आहे एकदम जायचा
मध्ये मध्ये दाबत राहा.
चालू आहे. मित्रांनो बघा युट्यूबर मित्र आपला क्लब सीट घालून जात आहे. मित्रांनो बघा कसे काम करत आहे, मेहनतीचा काम असतं ह्या मित्राला.
तर पासवर्ड कोण
मित्रांनो इथं सुकान टाकलेलं आहे. भात फल्ले झालेले होते, त्याच्यामुळे सुका टाकलेले आहे, सुकत आहे. तर इथे पाय पाय हे पण यूट्यूबवर मित्र लोकांचं आहे. तर बघा काम करत आहे हा, बघा थकलेला आहे. पाणी आणून देऊ काय असा विचारतोय मी. मित्रांनो बघा इथं मध्ये घर आहे हा. मित्रांनो चला मग पुढं जाऊया. मित्रांनो जाम मेहनतीचं काम असतं मित्रांनो हा. इथं ना हा रस्ता आहे इथला मित्रांनो, बशी जातात इथनं, ह्या बशी जातात इथनं मित्रांनो. हे आमची दीदी कामं करत आहे. आणि आपला यूट्यूबर मित्र बघा कसा एकदम एवढा मित्र यूट्यूबर मित्रांनी केलेलं आहे, एवढं सगळं कापलेलं आहे भात. यूट्यूबर मित्रांनी इथं होतं मित्रांनो, तिथं पुढं पुढं घेऊन जाणार, ते चार सहा कोटी होणार कापायचे आहे.
काय केलंय
हा काय केलंय?
वरून बघा चाललंय ना,
चाललंय बस खाली.
माझी टाकून इकडे.
यूट्यूबर मित्र बघा कसा कापत आहे.
खाली स्वतः आपण देतो. किती
हे बघा कसा कापतो मित्रांनो, एकदम फास्ट मध्ये कापतो मित्रांनो. हे बघा मित्रांनो, बघितला मित्रांनो कसा कापतो. आपण आपल्या दीदीकडे जाऊया, बघूया दीदी कशी कापते. बघा दीदी बघा ह्या कशी कापते आमची दीदीच्या दीदीने आपला स्कार्फने तोंड ढोकलेलं आहे, काळी नाही होऊ शकत त्याच्यामुळे. तर हे बघा बघा मित्रांनो एकदम फास्ट मध्ये यूट्यूबर मित्र आपलं काम करत आहे. बघा मित्रांनो यूट्यूबर मित्र थकलेला आहे भरपूर जाम. तर म्हातारा एकटाच बडबड. युट्यूबर मित्र आपला थकलेला आहे. युट्यूबर मित्रासाठी आपण पाणी आणून देऊया.
किल्ला खय हा तुला सांगून पण समजत नाही.
युट्यूबर मित्रासाठी पाणी आणून देऊया. तर नो हे बघा, ते सुकवायला ठेवलेलं आहे भात एकदम. तेव्हा आमचा डॉन काम करत आहे एकदम. हे पूर्ण तो बसलेले आहे मित्रांनो एकदम. पूर्ण शेती अशी आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, बघा काम करत आहे. युट्यूबर मित्र आपला काम करत आहे भरपूर.
मागला पसरून ठेवू नको, काय चकली काय काय राहत नाही. परत तो चढेल खडकेवर आणि घोडताना तर
बघा मित्रांनो, किती कापले लोकांनी हात. एकदम फास्ट मध्ये काम चालत आहे. तो मित्रांनो,
काय घेऊन चाललाय?
दीदी बघा कशी माझे काम करते, भरपूर मेहनत. आपला फेस रिव्हील नाही केला नाही दीदीने. आपला युट्यूबर मित्र,
हातात येतील परत घोडताना गांड खंडवायला लागेल.
बुड्ढे का आवाज मत घे.
आमची दीदी काम करत आहे भरपूर. ते पूर्ण एवढा
जरा तोच घ्यायचा.
एवढा भात आहे मित्रांनो.
तुझे मध्ये पण येतो.
बघा ते मित्रांनो, नाचणाचं झाड. ते बघा आमचा दीदी जरा हात हाय दाखव मित्रांनो. ते बघा एकदम आजूबाजूस भातच भात.
चौकात फिरवतो.
ही कापायच झालेली आहे. तर ही पूर्ण ही पुढची पण, ही ती पण आणि तिची पुढची पण तीन कोटी आहे, ते कापायचे आहे. ही पण कोटी कापलेली आहे मित्रांनो.
मग बापसा सांगतो का?
म्हातारा आपलाच बडबड का अजून आता काय बोलू नाही शकत. दीदी बहुत मेहनत करत आहे.
घाम पसीना येत आहे मित्रांनो, कडक धूप आहे इथे. मित्रांनो बघा,
हा काय करतो काय त्यात काय ना तू त्यात तुझा कशी अडचण होते?
आता खै
आम्हाला अडचण, तूच कशी अडचण होते?
आहे.
मित्रांनो बघा, मित्रांनो चाय पिवा तेव्हा. तर मित्रांनो आम्ही चाय प्यायला चाललेलो आहे. मित्रांनो आता चाय प्यायचा टाइम झालेला आहे सगळीकडे. आता आपला यूट्यूबर मित्र पाणी पित आहे आता. त्याच्यानंतर आणि ती पण कोटी कापायची, ही पण कोपी कोटी कापायची मित्रांनो. तर ही संपलेली आहे मित्रांनो ही. तर चाय प्यायचा टाइम झाला आहे, चाय प्यायला या मित्रांनो. हे बघा मित्रांनो, आपला यूट्यूबर मित्रांनो आता चाय पियावा
एवढे काय वर चालू झालं का बघ आधी.
चालू आहे. मित्रांनो चाय बनवत आहे,
बनवत
बनवले आहे. तर चाय प्यायचा टाइम झालेला आहे मित्रांनो. बघा दीदी बघा चाय बन चाय कप धुवत आहे मित्रांनो.
ते बघ ते बघ ते कोणते मा मुकसाना ते बघ ते कोटले ते घुसले कुरवण एकाचीच मा वाटलं माजरा
चार कप आहे मित्रांनो. आता
त्या खालच्या तलव्याच्या वर
आप्पाचे कोटले बरोबर
मित्रांनो
किती गोरा आहे, काला आहेस बघ.
गेले ते.
तलव्याच्या वर किती गोरा काला आहेस बघ.
इथं केवढं झालेलं आहे बघून येऊया आपण मित्रांनो. मित्रांनो जिथून आपण आलेलो इथं पाईप होता मित्रांनो, बांधावरनं जायला लागेल. इथनं आपले मिठी यूट्यूबर मित्र काम करत आहे. तर बघा मित्रांनो आमचा काम चालत आहे इथे मित्रांनो. जायशी वाट आहे जराशी. ते बघा मित्रांनो, मित्रांनो बघा भात घेऊन जात आहे. मित्रांनो इथे एवढं काम झालेलं आहे बघा. मित्रांनो इथे एकदम काम झालेलं आहे, इथले कापून झालेले आहे मित्रांनो.
इथून पूर्ण रान आहे मित्रांनो, खालनं असंच खुलीवाला. मित्रांनो बघा, आपला यूट्यूबर मित्र काम करत आहे भरपूर. ही ही पहिली गोटी आणि ती दुसरी, ही तिसरी आणि चौथी आणि पाचवी, पाचवी आणि सहावी, सहा गोट्या कापायची आहे मित्रांनो. आता सहावी पहिली गोटी कापत आहे मित्रांनो. ही दुसऱ्या लोकांची गोटी आहे आणि ते मित्रांनो ते त्यांची वरचीवाली त्यांची आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, आम्ही आता ही दुसऱ्यांची गोटी आहे, दोघांच्या एवढी आहे ती. बघा मित्रांनो, इथे सुकवण टाकलेलं आहे. तिथले कुटीचे नाव कोटी झालेले आहे. मग मित्रांनो कुठं
हा वरनं खाली कर,
घे रिकामा.
कुठनं आहे
इकडनं खाली कर, इकडनं खाली कर,
काय दिसतच नाही.
पुढचा ह्याच्यापेक्षा मोठा फोन द्यायचा.
बांधला नाही सगळा त्यांनी का
हा खाली कर,
हा बांधला नाही.
हा ब्रशने आणि पासपोर्ट वरती कर,
कशाला का
ए बाबा चल,
अजून वरती कर, असा कर, असा कर, असा कर, असा कर,
चपले खाली टोपलीत टाका परत
पाया नखर नको.
असं खाली वर
हात
रस आबा इथे ठेवला.
आणि आणि ह्याच्या मधल्यावर.
हात कवलताना खरा दिसतो.
हा हा दाब, इथेच जा, इथं पहिला जा.
मोबाईल तेवढा मारून टाकायचा
हां थोडे थोडे वेळाने चालू कर.
दिवस
थांब, चालू कर. हा मी भात कापाय गेला, चालू कर.
खिशात टाका
ह्याच घेऊ नको, फक्त आम्हाला दोघांच नाही घे.
एक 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 कौला वर्ष झालं.
आणि माईच्या शिव्या घे त्याच्यात.
मग कधीच नको ती आम्हाला शिव्या बिव्या घालेल, मग कधी थोडी होईल माझ्यावर. मित्रांनो आपला यूट्यूबर मित्र काम करत आहे एकदम फास्ट मध्ये. बघा
मी नेऊन घालून येतो. हा ए बाबा, ए हे हॅलो ब्रदर, हे बघ इथे रशा आहेत, रशा पुढे घे, घे पुढे त्या बघ ठेवलंय. एक एक वरती करा, मी एक एक घेऊन जाईन.
मित्रांनो बघा,
ह्याची वाटेन सगळी रमेशा यारातून गावात.
बाल्या इसको उठा, उचल त्याला,
आता हातात दिसत ना काय आहे, उचलू कसं आणि पसरून टाकला.
त्याच्यावर ठेवून उचल.
मित्रांनो इथं सगळीकडे पसरून आहे भातात असतं. मित्रांनो बघा केवढा खूपच छान
हा बरोबर करी
भात कापत आहे.
काय तर मुरमुर कर.
मित्रांनो आम्ही घराशी चाललेलो आहे आता. आम्ही आपला यूट्यूबर मित्र थोडं घरी पुढे चालत आहे. आता आम्ही घरी बसणार. तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक आणि शेअर करा.